चार वर्षाच्या मुलीनं शाळेत गुपचूप केला साखरपुडा, गिफ्टमध्ये मिळाली सोन्याची वीट. नेमकं घडलं तरी काय? ही घटना चीनमधील सिचुआन या ठिकाणी घडली आहे. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनं दिलेल्या वृत्तानुसार एका चार वर्षाची मुलीनं शाळेतल्या मित्रासोबत गुपचूप साखरपुडा केला. त्यानंतर मुलीनं आपल्या होणाऱ्या नवऱ्याला काही सोन्याची नाणी गिफ्ट म्हणून दिली, तर मुलानं सोन्याची वीट भेट दिली. जेव्हा या मुलीनं सोन्याची वीट घरी दाखवली तेव्हा ते शॉक झाले, कारण या ही वीट किमान बारा ते पंधरा लाख रुपयांची होती आणि इतकं महागडं गिफ्ट एवढ्याशा मुलीला कोण देणार म्हणून आई वडिलांनी चौकशी केली तर खरा प्रकार समोर आला आणि मग ते सुद्धा शॉक झाले. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी ही सोन्याची वीट मुलांच्या पालकाकडे सुपूर्त केली आणि त्यांनी सुद्धा ही सोन्याची नाणी मुलीच्या पालकांना परत केली. ती सोन्याची वीट खानदानी आहे. गेल्या कित्येक पिढ्यापासून त्यांच्या घरात आहे. घरात नव्या येणाऱ्या सुनेला ती वीट भेट म्हणून दिली जाते आणि ती सून पुढे काही वर्षांनंतर आपल्या मुलाच्या बायकोकडे सुपूर्त करते. ही प्रथा त्यांच्या कुटुंबात आहे. मुलानं ही बाब कधी ऐकली काय माहीत, त्यानं गुपचूप ती कपाटातून गायब केली आणि भेट आपल्या प्रेयसीला दिली.